की अनेक लोकांनी आता ही महिला बघा, बिचारी गरीब महिला आहे, तिना छाती ठोकपणे सांगती ताई की मी छाती ठोकपणे मतदान केलं, पण शिवण्यातले लोक सांगू शकत नाही आम्ही की छाती ठोकून म्हणून तुम्हाला मतदान केलं. अशी परिस्थिती जर आली त्या शिवना गावाचं व्हायचं काय, या तालुक्याचं व्हायचं काय, या समाजाचं व्हायचं काय? जर पैशावरच सगळ्या गोष्टी चालल्या. प्रत्येक निवडणुकीत आपण जर असा विचार केला की यांना 1 कोटी रुपये वाटले, यांना 1.5 कोटी रुपये वाटले, यांना 2 कोटी रुपये वाटले गावात, आणि जर पैशावरच जर मतदान विकत गेलं असेल तर एखाद्या सामान्य माणसाची निवडणूक कशी लढवायची? अरे आज मी उमेदवार होतो, उद्या राहणार का नाही मला माहित नाही, दुसरा उमेदवार राहू शकतो, जिल्हा परिषदला राहू शकतो, पंचायत समितीला राहू शकतो, ग्रामपंचायतला राहू शकतो, विधानसभेला राहू शकतो. सामान्य माणसांना समाजकारण करायचं नाही का? सामान्य माणसांना राजकारण करायचं नाही का? हे जर पैशाच्या भरोश्यावर आपण विकल्या गेलो, पैशाच्याच भरोश्यावर आपण जर कधी म्हणलं की मी याला मतदान करणार आहे, यो तर प्लॉट विकणारा माणूस, जमिनी लुटणारा माणूस, भ्रष्टाचार करणारा माणूस, असं जर परंपरागत केलं तर हा इंग्रजासारखा 100 वर्ष जर कधी याला जर कधी सत्ता दिली तरी पूर्वी होणार नाही. अशी परिस्थिती आपण याच्याजवळ पैसे, उद्या याचं पोरगं याच्याजवळ पैसे राहील, उद्या त्याचा नातू येईल त्याच्याजवळ पैसे राहील. पण आपण कधी निवडून निवडणुका लढवायच्या, कधी आमदार बनायचं, कधी जनतेची सेवा करायची, हा प्रश्न तुम्ही शिवनाकरांनी खरं म्हणलं तर ओळखून घेतला पाहिजे. आणि येत्या काळात ह्या लोकांना धडा शिकवला पाहिजे, ज्या लोकांनी आपल्याशी गद्दारी केली, ज्या लोकांनी समाजाला पाडण्याचा प्रयत्न केला, त्या लोकांनी समाजाची मान खाली घालण्याचा प्रयत्न केला, भविष्यात यांना धडा शिकवला तरच आपला बदला निघल, असं मी तुम्हाला आवाहन करणार आहे.